नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मराठीचा बोलू कौतुके हा साहित्य दर्शनाचा कार्यक्रम जल्लोषात साजरा. कलापिनी कला मंडळ येथे मराठी राजभाषा गौरव दिन दोन हजार पंचवीस या निमित्ताने मराठीचा बोलू कौतुके हा मराठी साहित्य दर्शनाचा एक आगळा वेगळा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून तळेगावमधील सुप्रसिद्ध लेखिका नलिनीताई राजहंस उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमास कलापिनीचे विश्वस्त डॉक्टर अनंत परांजपे, अश्विनी परांजपे, उपाध्यक्ष अशोक बकरे, कार्याध्यक्ष अंजली सहस्रबुद्धे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नटराज पूजन करून झाली. मराठीचे गौरवगीत असणाऱ्या लाभले आम्हास भाग्य या गाण्यावर नृत्य करत मराठीचा बोलू कौतुके हा कार्यक्रम सुरू झाला. त्यामध्ये ही मायभूमी ही जन्मभूमी हे गीत तसेच शिवाजी महाराज यांच्यावर कविता वेडात मराठे वीर दौडले सात हे गीत आणि मंगला गोडबोले यांनी लिहिलेल्या एका लेखाचे अभिवाचन तसेच वेगवेगळ्या कवी आणि कवयित्री जसे कुसुमाग्रज, बाबा बोरकर, इंदिरा संत, शांताबाई शेळके, अरुणा ढेरे यांच्या कवितांचे सादरीकरण झाले. या कार्यक्रमाची संकल्पना आणि दिग्दर्शन हे नाट्य प्रशिक्षिका सौख्यदा गोसावी यांनी उत्तमरित्या केले. अनेक वेगवेगळ्या कवितांचे सादरीकरण नृत्यातूनही होऊ शकते हे त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवून दिले. कार्यक्रमाच्या मध्यंतरात नलिनीताई राजहंस यांचा सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर विनया केसकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. संपूर्ण कार्यक्रमाचे कौतुक करत नलिनीताई राजहंस यांनी मराठी भाषा ही बोलणे अत्यंत गरजेचे आहे आणि आपण सर्वांनी मिळून यासाठी काम केले पाहिजे असे प्रतिपादन केले. त्यानंतर अंजलीताई सहस्रबुद्धे यांनी सर्व उपस्थित रसिकांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले आणि पुन्हा कार्यक्रम सुरू झाला. या कार्यक्रमामध्ये तळेगावमधील प्रसिद्ध गायिका संपदा थिटे यांच्या चार विद्यार्थिनींनी देखील मराठी मायबोलीचे एक गीत सादर केले. तसेच डॉक्टर अनंत परांजपे आणि डॉक्टर अश्विनी परांजपे यांनी मंगला गोडबोले यांच्या लेखनाचे अभिवाचन सुंदररित्या केले. या कार्यक्रमांमध्ये मेधा रानडे, अरुंधती देशपांडे, कृपा नागपाल, शुभांगी देशपांडे, केतकी लिमये, मधुवंती रानडे, ज्योती ढमाले, मीरा कुनूर, माधवी एरंडे, विद्या मुळे, रुपाली ठाकूर देसाई, दीपाली जोशी, संध्या गाडे, राखी भालेराव, जान्हवी पावसकर, रेणू सहस्रबुद्धे, ओबी पाचलग, शांभवी जाधव, मुग्ध भालशंकर यांनी सहभाग घेतला होता. तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन चैतन्य जोशी आणि सौख्यदा गोसावी यांनी केले. हार्मोनियमवरती श्रुती देशपांडे आणि तबल्यावर चैतन्य लवलेकर यांनी साथ संगत केली. तसेच पार्श्वसंगीताचे काम आणि रंगमंच व्यवस्था ही दीपाली जोशी यांनी सांभाळली.
मराठीचा बोलू कौतुके या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चेतन पंडित, प्रतीक मेहता, लीना परगी, अंजलीताई सहस्रबुद्धे, डॉक्टर अश्विनी परांजपे यांचे फार मोठे योगदान लाभले. मराठी भाषेवरील साहित्य दर्शनाचा हा आगळा वेगळा कार्यक्रम अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.